यावर्षी सुद्धा त्यांनी माझं नाव घेतलेलं होतं, त्याच्यामुळे या मेळाव्याला मी आज आलेलो आहे. त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. मतदारसंघामधल्या
भाऊ, एकंदरीत या ठिकाणी
ठीक आहे, आम्ही आता वरच्या लेवलला या गोष्टी सांगू, कारण शेवटी हा निर्णय माझ्या अधिकारात नाही. त्यांच्या सगळ्या गोष्टी ऐकून घेतलेल्या आहेत, पण शेवटी महायुतीचा हा विषय आहे. माझं काम आहे त्यांचं ऐकणं, वरती पोहोचवणं आणि निर्णय घेणं हे शिंदे साहेबांच्या आणि देवेंद्रजी अजितदादांच्या हातामध्ये आहे. त्यामुळे मी त्यांची सगळी बाजू ऐकून घेतलेली आहे. ते जे निर्णय सांगतील तो आम्ही करू.
भाऊ, ज्या ज्या विधानसभामध्ये काही किशोरआप्पांच्या विरोधात जे लढत होते त्यांना एकत्र करून आज भाजपने प्रवेश दिला.
हो, आज निर्णय तुमच्यासाठी
निश्चितपणाने त्यांच्या विरुद्ध जे भाजपचे उमेदवार होते त्यांना पुन्हा भाजपमध्ये या ठिकाणी प्रवेश दिल्यामुळे या ठिकाणी हा पेच या ठिकाणी उभा राहिलेला आहे. तर ह्या गोष्टी आम्ही वरती जी समन्वय समिती आहे त्याच्याकडे मांडू आणि सोडवण्याचा प्रयत्न करू. पण शेवटी आप्पा तर आज काही त्या मनस्थितीत दिसत नाही आहे. पण एक नेता म्हणून आणि या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून समन्वय साधण्याचा प्रयत्न निश्चितपणाने करू. यश आलं तर देवाची कृपाच आहे.
तुमची अडचण झाली या सगळ्या संदर्भामध्ये.
भाऊ, जिल्ह्यात 5 आमदार आहे.
अडचण तर होणार. शेवटी बघा, कार्यकर्त्याचंही ऐकायचं आहे, पक्षाची बाजू सांभाळायची आहे, महायुतीचाही बॅलन्स ठेवायचा आहे, मंत्री म्हणूनही आपली जबाबदारी आहे. म्हणून मी भाषण करताना आपण पाहिलं असेल बराच बॅलन्स ठेवला.
भाऊ, या ठिकाणी किशोरआप्पांनी भाषण करत असताना
जळगावमध्ये जर तुम्ही विचार केला तर जळगाव महापालिकेवर आतापर्यंत शिवसेनेची सत्ता होती, मात्र आता कुठेतरी भाजपामध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग वाढलेली आहे.
नाही नाही, मला ते इन्कमिंगचे घेणं नाही. आता पाईप चोरीवाले जर एकत्र येत असतील मला काय घेणं आहे त्यांच्याशी? पाईपवाले किती छान आहे, मशीन आहे ते तिकडे घ्यायचं त्यांना, अडचण नाही.
पण गिरीश भाऊ असेही म्हणतात की आम्ही महायुतीमध्येच लढणार.
अरे बाबा, आता तिथे वेगळे वेगळे चोरीचे आरोप असलेले लोक पक्षामध्ये तुम्ही घेताय, काही काही घेताय. आमचं कोणाला घेण्याबद्दल दुमत नाही, कोणी कोणाला घ्यावं हा त्यांचा विषय आहे. पण त्यांनी स्वतः महायुतीचा विषय या ठिकाणी मांडलेला आहे. आम्ही त्यांच्याशी चर्चा करू. आमचं तर पहिले महायुतीकरता दरवाजे उघडे आहेत. त्यांनी सांगितलं आम्ही चर्चा करू. कोणी कोणत्या पक्षात जावं हा ज्याचा त्याचा विषय आहे. त्यामुळे जाताना फक्त आमचं एकच म्हणणं आहे की जे आमच्याशी गद्दारी करून आमच्या समोर लढतात कमीत कमी त्यांना प्रवेश देऊ नये, किंवा भाजपच्या विरुद्ध जो शिवसेनेवाला लढला आहे त्याला शिवसेनेने घेऊ नये. हा पायंडा पाळला पाहिजे अशी अपेक्षा.
भाऊ, भाजपच्या विरोधात या ठिकाणी किशोरआप्पांनी या ठिकाणी दंड थोपटलेले आहे. आपल्याला देखील आवाहन केलेलं आहे की तुम्ही त्यांच्या पाठीमागे उभे राहा आणि जिल्ह्यामधलं जे आमदारांचं समबल आहे.
हे बघा, मला असं वागता येईल का? त्याचं बरोबर आहे, त्याच्यावर अन्याय झाला आहे, त्याचा त्रास झाला आहे, त्याची ती भावना आहे, हे आमदार म्हणून त्यांचं बरोबर आहे. पण मी ज्या मंत्रिमंडळामध्ये राहतो तिथे एकनाथ खडसेजी असतील, शिंदेजी असतील किंवा देवेंद्रजी असतील, अजित पवार असतील, हे माझे नेते आहे. मला समन्वय साधावा लागेल. त्यांचं वागणं त्यांच्या जागी बरोबर आहे, त्यांचं सांगणं त्यांच्या अन्यायाप्रमाणे बरोबर आहे. पण मंत्री म्हणून बॅलन्स ठेवणं माझं काम आहे.
भाऊ, बच्चू कडूंच्या
हो, मुंबईत
एकनाथ खडसे सुद्धा
कर्जमाफीच्या भूमिकेला देखील त्यांनी समर्थन दिलेलं आहे.
त्यांनी व्यक्तिगत, तुम्ही भाषण ऐकलं असेल तर त्यांनी म्हटलंय व्यक्तिगत शेतकरी म्हणून माझा पाठिंबा आहे. त्यांचा व्यक्तिगत हा विषय होऊ शकतो. व्यक्तिगत मी कोणालाही पाठिंबा देणार, हा पक्षाची भूमिका नाही, त्यांची व्यक्तिगत शेतकरी म्हणून ही भूमिका आहे.
भाऊ, आज मतचोरी संदर्भात मुंबईत या ठिकाणी मोर्चा पार पडलेला आहे. त्यामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे म्हटलेले आहे की दुबार मतदार जे करेल त्यांना बदडून काढा.
ठीक आहे, ती शिवसेनेची बोलण्याची स्टाईल असते, पण आता बदलणारे तर पाहिजे ना.
भाऊ, संजय राऊत आजारी आहे.
भाऊ, 5
संजय राऊत आजारी पडलेले.
संजय राऊत
आजारी संजय राऊत आजारी
संजय राऊत आजारी
भाऊ, संजय राऊत
पडलेले.
भाऊ, संजय राऊत आजारी.
आजारी पडले.
परमेश्वर पांडुरंगाला, माझ्या वणी आईच्या गड्याला, देवीला साकडं घालतो, लवकरात लवकर त्यांना बरं करू.
चला या.